नमस्कार. दिवाळीची पूर्वतयारी म्हणून आयुर्वेदिक फेशियल कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी बेसिक सिंपल चार स्टेप्स आहेत. अर्थातच घरच्या घरी करता येण्यासारखं आहे, सोपं आहे. यासाठी आपण जे प्रॉडक्ट्स वापरणार आहोत ते अतिशय नॅचरल आणि आयुर्वेदिक असे आहेत, त्यामुळे ते सगळ्यांना सूट होईल. फक्त कसं आहे की प्रत्येकाचा स्किन टाईप वेगवेगळा असतो, तर त्या स्किन टाईपनुसार कोणते प्रॉडक्ट्स वापरायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सुरुवातीला आपण स्किन टाईप कोणकोणते असतात ते थोडक्यात बघूयात. पहिली असते ती म्हणजे oily skin. Oily skin generally कफ प्रकृतीच्या लोकांची असते, म्हणजे अर्थातच काही न लावता सुद्धा एक्स्ट्रा ऑइल सिक्रेट होत असतं, चेहरा तेलकट होतो, त्यामुळे मग पिंपल्सची टेंडन्सी असते, बऱ्याच वेळा वॉश करायला लागतो. दुसरा टाईप असतो ती ड्राय स्किन असते. तर वाताच्या लोकांची जनरली ड्राय स्किन असते, त्यामुळे त्यांना सतत मॉइश्चरायझर लावा किंवा आम्ही सांगतो की तेल लावत जा, स्नेहन करत जा, त्यामुळे कोरडी असते, नंतर जास्त कोरडी पडून थोडीशी काळपट होते, तर अशा प्रकारची असते. तिसरा टाईप असतो ते म्हणजे कॉम्बिनेशन स्किन, म्हणजे काही पार्ट जो असतो तो ऑइली असतो आणि काही पार्ट हा नॉर्मल किंवा ड्राय असतो. म्हणजे बऱ्याचदा नाक, नाकाच्या बाजूचा भाग किंवा चिन वगैरे, तर इथे ऑइल असतं, त्यामुळे मग ब्लॅक हेड्सची टेंडन्सी असते किंवा पिंपल्स येण्याची टेंडन्सी असते त्या ठराविक पार्टवर, आणि बाकी स्किन मात्र कोरडी असते. आणि चौथा टाईप असतो तो म्हणजे नॉर्मल स्किन असते, म्हणजे फार कोरडी पण नाही आणि फार ऑइली पण नाही. तर या सगळ्यामध्ये स्टेप्स तर सेम आहेत, पण काही प्रॉडक्ट्समध्ये थोडाफार फरक येऊ शकतो. तर आपण आता सुरुवात करूया की फेशियल कसं करायचं. सगळ्यात पहिल्यांदा क्लिन्झिंग करायला लागतं. तर क्लिन्झिंग म्हणजे काय, तर आपल्या चेहऱ्यावर जे काही पोल्युशन असेल, धूळ असेल किंवा जे काही साठलेलं असतं ते स्वच्छ धुवून, तर आपण चेहरा तर धुतो, पण यात थोडंसं डीप क्लिन्झिंग करायचं. त्यासाठी आपण काय वापरलं पाहिजे, तर जसं मी मगाशी म्हटलं स्किन टाईपनुसार, तर ज्यांची ऑइली स्किन आहे किंवा नॉर्मल स्किन आहे किंवा कॉम्बिनेशन आहे, तर त्यांनी ॲलोवेरा जेल हे त्यांच्यासाठी खूप चांगलं काम करतं. ॲलोवेरा जेल हे सूदिंग असतं, पण ते ऑइल खूप कमी न करता, म्हणजे अतिशय ड्राय न करता, पण तरी सुद्धा क्लिन्झिंग करतं. ओके, म्हणजे पोर्स पर्यंत जाऊन सगळी त्वचा स्वच्छ करायचं काम करतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की कोरफड ही स्किनसाठी अतिशय चांगली आहे, त्यामुळे एकाच वेळी हायड्रेशन पण होतं, म्हणजे त्वचेचं पोषण पण होतं आणि सगळी घाण बाहेर काढायचं पण काम होतं. बरं, ज्यांची कोरडी त्वचा आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी दूध हे अतिशय उत्तम आहे. म्हणजे दुधाने पण त्वचा क्लीन होते, स्वच्छ होते, पण तरी सुद्धा त्यांची खूप जास्ती कोरडी होत नाही. त्यामुळे हे क्लिन्झिंग हे दोन गोष्टींनी तुम्ही करू शकता. क्लिन्झिंग करताना पण कसं करायचं की बेसिक स्ट्रोक्स जे आहेत ना तर ते सेमच असतील. तर ते मी तुम्हाला पुढे जेव्हा स्नेहन करू म्हणजे ऑइल लावू तेव्हा कसं करायचं तेव्हा मी दाखवीनच. ओके, क्लिन्झिंग झाल्यानंतर मग एखाद्या कोमट मऊ अशा फडक्याने तुम्ही स्वच्छ चेहरा व्यवस्थित पुसून घ्यायचा. चेहरा पुसल्यानंतर आता आपली पुढची स्टेप ती म्हणजे स्नेहन. स्नेहन म्हणजे त्वचेला तेल लावून त्यांनी छानसा मसाज करणे. तेल कुठलं लावाल तर चेहऱ्यासाठी, वर्ण सुधारण्यासाठी, स्किन टोन छान होण्यासाठी आयुर्वेदामध्ये जे बेस्ट तेल सांगितले ते म्हणजे कुंकुमादी तेल. तर कुंकुमादी तेलामध्ये अनेक वर्ण्य वनस्पती आहेत, स्किन चांगली करणाऱ्या वनस्पती आहेत. त्यामुळे कुंकुमादी तेल त्याचे काही ड्रॉप्स पण पुरतात, तर ते हातावर घेऊन त्यांनी छानसा मसाज करायचा. मसाज करताना गालाच्या भोवती असा वर्तुळाकार मसाज करायचा, नंतर फोरहेड कपाळावर मसाज करायचा, चिनला, अशा पद्धतीने पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित स्ट्रोक्स देऊन मसाज करायचा. कान, नंतर गळा, ह्या सगळ्या चेहऱ्याला सर्क्युलेशन सुधारेल असा आणि अशा पद्धतीचे स्ट्रोक्स देऊन छान मसाज करून घ्यायचा. अशा पद्धतीचा मसाज तुमचा तुम्ही पण करू शकता किंवा दुसरं कोणाकडून पण करून घेऊ शकता. हा असा छानसा मसाज झाला की मग ते तेल ॲब्झॉर्ब होतं, त्वचा मऊ होते आणि त्या तेलाचे स्किनवर इफेक्ट दिसायला लागतात. ह्याच्यानंतर पुढची स्टेप असते ती म्हणजे स्वेदन. स्वेदन म्हणजे आपण स्टीम घेतो ती स्टीम. तर घरच्या घरी रेग्युलर पाण्याची पण स्टीम तुम्ही घेऊ शकता. जास्ती इफेक्ट हवे असतील आणि तुम्हाला जर कडुनिंबाची पानं अवेलेबल असतील तर तो पाला तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याची वाफ पण घेऊ शकता. कडुनिंबाच्या पानांचे गुणधर्म हे वाफेमधून पण खूप चांगल्या पद्धतीने येतात. त्यामुळे ज्यांना पिंपल्सची टेंडन्सी आहे किंवा त्वचा पॅची आहे, इन्फेक्शनची टेंडन्सी आहे, तर त्यांच्यासाठी या पानांचे गुण खूप चांगल्या पद्धतीने येतात. तर ही स्टीम घेतल्यानंतर चेहरा पुसून घ्यायचा. आता ह्याच्यानंतर जी जी स्टेप आहे ती ऑप्शनल आहे, ॲडिशनल आहे. म्हणजे ज्यांना असे इथे ब्लॅक हेड्स येतात, बऱ्याच जणांना इथे जर ऑइल सिक्रेट होत असेल तर इथे ब्लॅक हेड्स येतात किंवा इथे व्हाईट हेड्स येतात, ब्लॅक हेड्स येतात, तर त्यांच्यासाठी ही स्टेप्स आहे. यासाठी पण तुम्ही घरी असलेलंच अर्थात वापरू शकता. ते म्हणजे ऑरेंज लाल मसूर डाळ जी असते तर ती मसूर डाळ मिक्सरवर अगदी बारीक छान करून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याची पेस्ट करून इथे अशी लावायची. फक्त जिथे जिथे ब्लॅक हेड्स आहेत तिथेच लावा आणि एक चार पाच मिनिटं ठेवून पण त्याच्यानंतर ती चोळून धुवून टाकायची. तर ह्यात ना बरेच स्किन स्पेशालिस्ट, डर्मॅटॉलॉजिस्ट त्यांचं म्हणणं असं असतं की स्किन डॅमेज होते किंवा खराब होते. पण कसं आहे, तुम्ही जेव्हा सलॉनमध्ये जाता, पार्लरमध्ये जाता, तर तेव्हा ते असे टोकदार गोष्टींनी हे असे सगळे ब्लॅक हेड्स करतात, त्यांनी स्किन खूप जास्ती डॅमेज होते. तर त्याच्याऐवजी हा ऑप्शन कधीही बेटर आहे. अर्थातच बाकी त्वचेला लावत बसायची गरज नाही. जिथे जिथे तुम्हाला असं वाटतं की तिथे एक्स्ट्रा ब्लॅक हेड्स वगैरे असल्यामुळे तिथे असं खडबडीत ह्याने स्क्रब करायची गरज आहे, तर तेवढ्या पोर्शनला लावलं तरी सुद्धा इनफ असतं. हे झाल्यानंतर मग पुढची स्टेप येते ती म्हणजे लेप लावणं. लेप म्हणजे ज्याला आपण फेस पॅक म्हणतो. तर आजकाल आयुर्वेदिक औषधांच्या दुकानांमध्ये अनेक फेस पॅक चांगले चांगले अवेलेबल असतात. तर त्यातला फेस पॅक आणायचा आणि तो पाण्यामध्ये कालवून व्यवस्थित सॉफ्ट असला पाहिजे, तो व्यवस्थित लावून घ्यायचा पूर्ण चेहऱ्याला. फेस पॅक लावताना काही नियम पाळायला लागतात. ते म्हणजे हा जो फेस पॅक लावाल तुम्ही तर तो खूप जाड असता कामा नये, खूप पातळ असता कामा नये, त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट असली पाहिजे. हा लावून झाला की थोडा सेमी ड्राय झाला की त्याच्यानंतर तो काढून टाकायचा. पूर्ण वाळून तो ओढतोय अशी कंडिशन नाही येऊ द्यायची. त्याचं काम जोपर्यंत तो व्यवस्थित ॲब्झॉर्ब होतोय तोपर्यंतच होत असतं. त्यामुळे तो सेमी ड्राय झाला की स्पंजनी म्हणा, कापडाने म्हणा पुसून घ्यायचा आणि नंतर स्वच्छ धुवून टाकायचा. हे सगळं केल्यानंतर लगेचच तुम्हाला छान ग्लो दिसायला लागतो, स्किन छान दिसायला लागते. पण आता काय झालेलं असतं की पोर्स ओपन झालेले असतात. म्हणजे तुम्ही क्लिन्झिंग केलं, नंतर त्याच्यानंतर स्वेदन घेतलं तर पोर्स ओपन झालेले असतात. त्यामुळे ह्यानंतर पुढची स्टेप असते ती म्हणजे टोनर. म्हणजे ते पोर्स जे आहे त्याच्यामध्ये अजून घाण जाऊन ती खराब होऊ नये आणि शिवाय सेन्सिटिव्ह पण झालेली असते. तर टोनर म्हणून तुम्ही रोज वॉटर वापरू शकता. त्यांनी ओव्हरऑल असं चोळल्यामुळे वगैरे पण थोडी सेन्सिटिव्ह होते. तर रोज वॉटर घेऊन टॅप करून ते थोडंसं लावायचं. आणि बेसिक काळजी जी नेहमी घेतो तीच घ्यायची की लगेच उन्हात किंवा लगेच धुळीमध्ये जायचं नाही. तर अशा पद्धतीने हे चार स्टेप्सचं जे फेशियल आहे ते तुम्ही नक्की करून बघा, त्याने तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. आणि हे झाल्यानंतर मग मला कमेंट करून मात्र कळवा की तुम्हाला कसं वाटलं. याशिवाय बऱ्याच जणांना म्हणजे हायपर पिगमेंटेशन किंवा वांग ह्यासाठी पण काय करायचं हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी अर्थातच मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय, त्यामुळे त्याची लिंक मी तुम्हाला देईनच. पण जेव्हा तुम्ही नॅचरल प्रॉडक्ट्स वापरता, हर्बल प्रॉडक्ट्स वापरता, तर त्याचा हळूहळू इफेक्ट हा येतच असतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या.